नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळत राहतील. लाडकी बहीण योजना आजही शासनाने कोणतीही अशी अपडेट दिली नाही. जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे, जे काही वितरण आहे, याबद्दल शासनाने अधिकृत माहिती कोणतीच दिलेली नाही आहे. भरपूर सारे असे व्हिडिओ येत आहेत, हप्ता जमा झाला, दोन हप्ते एकत्र मिळतील. ज्यावेळेस शासन निर्णय हा जी आर काढतील त्यावेळेस जो काही हप्ता आहे, जो काही निधी आहे तो मंजूर होईल आणि नंतर मग तीन ते चार दिवसामध्येच तीन ते चार दिवसामध्येच जो काही लाभ आहे तो तुमच्या बँक अकाउंटला जमा होईल. ज्या लाडक्या बहिणींना वडील आहेत, ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत, आता कोणाचे पती नाहीत समजा, किंवा ज्या अविवाहित महिला आहेत, ज्या अविवाहित महिला आहेत त्यांच्या वडिलांचं मृत्यू सर्टिफिकेट त्यांच्याकडे नाहीये. जर तुमच्याकडे कोणते डॉक्युमेंट नसतील तर ते लवकरात लवकर काढून घ्या. तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जर ग्रामीण भागात असाल तर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जाऊन काढून घ्या किंवा तालुक्याला जाऊन तुम्ही नगर परिषदमध्ये जाऊन जो काही मृत्यू प्रमाणपत्र आहे तिथून काढून घ्या, कारण आणखी टाइम आहे. तुम्हाला जे काही डॉक्युमेंट आहेत ते काढायचे, ते लवकरात लवकर काढून घ्या. भरपूर सारे लाडक्या बहिणी कमेंट करत आहेत की मी अविवाहित आहे, वडील वडिलाचं मृत्यू प्रमाणपत्र माझ्याकडे नाही आहे, किंवा जे विवाहित महिला आहेत त्यांचे पती हयात नाहीत, जी विवाहित महिला आहेत त्यांचे पती हयात नाहीत, त्यांचं पण मृत्यू प्रमाणपत्र त्यांच्याकडे नाही आहे. तर तुम्ही जर ग्रामीण भागात नसाल तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमधून सरपंच किंवा ग्रामसेवकाला भेटून त्यांना जे काही प्रॉब्लेम आहे ते सांगा आणि तुम्हाला त्याच्यामध्ये डेट ही माहिती असणं गरजेचं आहे किंवा वर्ष तरी माहिती असणं गरजेचं आहे की ज्या वेळेस मृत्यू झाली होती त्यावेळेस वर्ष तरी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, कारण त्यांना तिथे नोंद करायची असते. तर भरपूर साऱ्या लाडक्या बहिणी यामध्ये नोंद केले नाहीत. ज्यावेळेस आपल्या कुटुंबातील कोणता ना कोणता सदस्य हा मृत्यू पावतो त्यावेळेस आपल्याला त्याची नोंद हे पंचायत समितीला, ग्रामपंचायतमध्ये किंवा नगर परिषदमध्ये याची नोंद करायची असते आणि एक मृत्यू प्रमाणपत्र आपल्याला काढायचं असतं, जेणेकरून की ते पुढे चालून आपल्याला उपयोगीस पडू शकतं. आता यामध्ये ज्यांनी कोणी मृत्यू प्रमाणपत्र काढलं नसेल तर त्यांनी तुमच्या ग्रामपंचायतमधून जर ग्रामीण भागात असतील तर ग्रामपंचायतमधून काढा, शहरी भागात असतील तर तुम्ही नगर परिषदमध्ये जाऊन जे काही मृत्यू प्रमाणपत्र आहे ते काढू शकता आणि ग्रामीण भागातल्या महिला सुद्धा नगर परिषदमध्ये जाऊन काढू शकतात. लवकरात लवकर जे काही डॉक्युमेंट आहे काढा आणि सबमिट करा, म्हणजे लवकर तुमची पडताळणी होईल आणि लवकर जो काही लाभ आहे तो जानेवारीचा जो काही लाभ आहे तो मिळणार आहे.
ज्यावेळेस तुम्ही तुमची केवायसी पडताळणी होईल, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म सबमिट कराल त्यावेळेस तुमची जे काही पडताळणी आहे ते होऊन जाईल आणि जो काही लाभ आहे, आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचा लाभ तर हा मिळणारच आहे, परंतु जानेवारीचा जो लाभ आहे तो तुम्ही डॉक्युमेंट जमा केल्याच्या नंतर, पडताळणी झाल्याच्या नंतर मग तुमची केवायसी ही सक्सेसपणे पूर्ण झाली असे समजावे आणि अन्यथा जो काही लाभ आहे तो तुम्हाला बंद होऊ शकतो, कायमचाच बंद होऊ शकतो. नंतर याच्या यामध्ये एडिटिंग बिडिटिंग असं काही ऑप्शन तुम्हाला नंतर हे मिळणार नाही आणि नंतर ते तुम्हाला कोणताही चान्स हा देणारच नाहीत, कारण कालावधी एकतीस डिसेंबर पर्यंत मुदतवाढ ही दिलेली आहे ई केवायसी साठी. तर लवकरात लवकर जे काही प्रमाणपत्र आहे ते काढून घ्या. जर काही काही समजत नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. भरपूर साऱ्या लाडक्या बहिणींना महिला व बाल विकास कार्यालय हे कुठे आहे हे माहीतच नाहीये. एक काम करा, तुम्ही कुणाला तरी विचारून कार्यालय कुठे आहे काय आहे, आणि हे कार्यालय तालुक्यामध्ये असतं, तालुक्यामध्ये शहरी भागामध्ये असतं, तर तुम्ही तिथे जाऊन कुणालाही विचारलं तर कुणी सहज तुम्हाला ते कार्यालय सांगू शकेल आणि तुम्ही त्या कार्यालयामध्ये जाऊन, त्या ऑफिसमध्ये जाऊन जे काही डॉक्युमेंट आहे, जे काही अडचण आहे, जे काही प्रॉब्लेम असतील, तुम्ही तिथं अधिकारी असतात त्या अधिकाऱ्याशी तुम्ही सांगू शकता जे काही अडचण, जे काही प्रॉब्लेम आहे तुमचे आणि जे काही डॉक्युमेंट आहेत ते तिथेही तुम्ही जमा करू शकता. तर चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर काही शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारा. सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.